पेन्शन योजना लागू करा. पेन्शन योजना लागू करा. पेन्शन योजना लागू करा. अरे असा कसा देत नाही? अरे असा कसा देत नाही? अरे असा कसा देत नाही? CITU करे पुकार. CITU करे पुकार. अरे CITU करे पुकार. आरोग्यवर्धनीचे 1000 मिळायलाच पाहिजे. आरोग्यवर्धनीचे 1000 मिळायलाच पाहिजे. अरे आरोग्यवर्धनीचे 1000 मिळालेच पाहिजे. आशा योजना स्थायी करा. आशा योजना स्थायी करा. आशा योजना स्थायी झालीच पाहिजे. आशा योजना स्थायी झालीच पाहिजे. आशा योजना स्थायी झालीच पाहिजे. आशांना पेन्शन योजना सुरू झालीच पाहिजे. आशांना पेन्शन योजना सुरू झालीच पाहिजे. अपघाती फंड लागू करा. अपघाती फंड लागू करा. आशा व गटप्रवर्तकांना 21,000 पगार झालाच पाहिजे. आशा व गटप्रवर्तकांना 21,000 पगार झालाच पाहिजे. आशा कायमस्वरूपी योजना लागू करा. आशा कायमस्वरूपी योजना चालू झालीच पाहिजे. आशा व गटप्रवर्तकांना 21,000 पगार द्यायलाच पाहिजे. CITU करे पुकार. CITU करे पुकार. CITU करे पुकार. APL BPL अट रद्द झालीच पाहिजे.
व गटप्रवर्तक कर्मचारी युनियन
करू पाहत आहे. त्यामुळं
CITU तर्फे
जेवढे जेवढे सगळे षडयंत्र यंत्राचे सगळे
20 तारखेला देशव्यापी संपाच्या उपलक्षामध्ये संविधान चौकामध्ये धरणे आंदोलन केलं.
कायमचं आंदोलन लागेल.
त्यामध्ये मोठ्या संख्येने व्यवस्थेच्या पलीकडे आशा वर्कर आणि गटप्रवर्तक या उपस्थित झालेले आहेत.
बिहारच्या मुक्तीसाठी बरं,
सरकार समोर आमच्या काही विषय आम्ही मांडलेले आहेत. केंद्र सरकार चार श्रम संहिता जे लादत आहे, त्या चारही श्रम संहिता ह्या रद्द करून भारतीय घटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे कायदे नेमलेले आहेत ते कायदे कायम ठेवावे. त्याचबरोबर राज्य सरकार नक्षलवाद्याच्या नावाचा वापर करून जनसुरक्षा कायदा जे लादत आहे तो भारतीय नागरिक किंवा महाराष्ट्रातील नागरिकांकरता धोकादायक कायदा आहे तो सुद्धा रद्द करावा. डिसेंबर महिन्यापासून केंद्र सरकारने आशा worker व गटप्रवर्तक यांच्याकरता जो निधी पाठवायला हवा होता तो त्यांनी निधी पाठवलेला नाही. तात्काळ तो निधी आशा worker व गटप्रवर्तक यांच्या खात्यामध्ये केंद्र सरकारने वरती करावा व राज्याचा जो स्थगित निधी आहे राज्याने सुद्धा तो निधी आशा worker व गटप्रवर्तक यांच्या खात्यावर वरती करावा. आशा worker यांच्यावर वारंवार कामाचा ताण पडत आहे, त्यांना विविध प्रकारचे सर्वे एकाच वेळेस देण्यात येत आहे, तर एका वेळेस एकच सर्वे देण्यात यावा व त्याचे जे ऑनलाईनचे जे काम आहे ते आशा वर्करचे काम नसून ते डाटा ऑपरेटरचे काम आहे. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याची काळजी करण्याची, त्यांना वारंवार भेटी देण्याची जिम्मेदारी आशांची आहे. त्यापासून आशा वंचित राहत आहे. नागरिकांच्या आरोग्याची काळजी बरोबर घेऊ शकत नाही, कारण की ऑनलाईन कामाचा व्याप फार वाढलेला आहे. त्यामुळे आशांच्या आरोग्यावर मोठा परिणाम होत आहे आणि नागरिकांच्या आरोग्याकडे दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे ऑनलाईन कामाकरता डाटा ऑपरेटरची नेमणूक करावी. आरोग्य क्षेत्राचे काम हे महत्वाचे काम असून त्याची जिम्मेदारी हे आशा worker व गटप्रवर्तक यांच्या खांद्यावर आहे. त्यामुळे शासनाचे आरोग्य क्षेत्राचे काम आशा worker व गटप्रवर्तक करतात. त्यामुळे त्यांना शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा देऊन त्यांना किमान 24,000 रुपये वेतन हे देण्यात यावे. रिटायरमेंट नंतर त्यांना 5 लाख रुपये ग्रॅज्युटी व 5,000 10,000 रुपये महिना पेन्शन आशा worker यांना लागू करण्यात यावं. त्याचबरोबर एपीएल आणि बीपीएल ची अटीची सक्ती जी आशा वर्करवर लादण्यात आलेली आहे ती सक्ती सुद्धा त्यांनी बंद करावी, एवढी मागणी आमची सरकारची आहे. आजपासून संपूर्ण महाराष्ट्रातील आशा worker व गटप्रवर्तक या बेमुदत संपावर जाणार होत्या, परंतु 9 तारखेला महाराष्ट्राचे महसूल मंत्री व Nagpur चे पालकमंत्री माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्याबरोबर 9 तारखेला त्यांच्या दरबारामध्ये भेट घेतली, त्यांच्याबरोबर सकारात्मक चर्चा केली. त्यांनी पण त्या चर्चेतून योग्य मार्ग काढण्याचे आश्वासन दिले, त्याची प्रक्रिया सुद्धा त्यांनी चालू केलेली आहे असं आम्हाला कळलेलं आहे. त्याचबरोबर परवा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांच्या जनता दरबार होता. जनता दरबारामध्ये आम्ही गेल्यानंतर आशा worker आणि गटप्रवर्तक या युनियनच्या संस्था पाहिल्याबरोबर त्यांनी देण्याकरता वेळ दिला आणि त्यांनी ते पत्र वेगळं ठेवलं. विभागीय आयुक्तांना सांगितलं की यावर आपल्याला लवकरात लवकर काम करायचे आहे आणि लवकरात लवकर तोडगा काढू असा मुख्यमंत्र्यांनी सुद्धा शब्द दिलेला आहे. आम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री, महाराष्ट्राचे महसूल मंत्री यांच्यावर विश्वास ठेवलेला आहे आणि यांच्यावर विश्वास ठेवला एकाच गोष्टी करता की त्यांनी जो आम्हाला शब्द दिलेला आहे त्या शब्दाचे ते पालन करतील आणि जे काही आमचे रेंगाळलेले प्रश्न आहेत ते प्रश्न मार्गी लावतील असा आम्हाला विश्वास असल्यामुळे आम्ही या संपातून माघार घेत आहोत. आणि आज एक दिवसीय आम्ही आंदोलन केलेलं आहे आणि सरकार लवकरात लवकर तोडगा काढणार याची वाट बघत आहोत. आणि सरकारने जर लवकर तोडगा नाही काढला तर मजबुरीवश Asha Workers व गट प्रवर्तक यांना परत बेमुदत संपाची घोषणा करावी लागेल, ते पाऊल उचलावं लागेल असं सरकारने वेळ येऊ देऊ नये. आणि त्वरित Asha Workers व गट प्रवर्तकाच्या ज्या काही मागण्या मान्य आहेत त्यावर योग्य निर्णय घ्यावा आणि त्यांना त्या त्रासातून मुक्त करावा आम्ही अशी अपेक्षा या maharashtra सरकारकडून बाळगतो. धन्यवाद.
आने वाले सिपाही से पूछो वो कहाँ जा रहा है। जाने वाले सिपाही से पूछो वो कहाँ जा रहा है। Thank you. धन्यवाद. वंदनाताईसाठी आशा टाळी. सर्वांनी हातात झेंडे आणि प्लेकार्ड घ्या. करा वरती, झेंडे वरती करा, झेंडे वरती करा.
CITU करे पुकार, CITU करे पुकार, CITU करे पुकार.